रामकृष्ण हरी मैत्रिणींनो, स्वागत आहे आपले सर्वांचे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला मी कशा पद्धतीने blouse शिवून घेते, जेव्हा मला व्हिडिओ शूट करायचा नसतो आणि असं नेहमी माझं जे डेली रुटीनचं काम असतं ना, ते मी कशा पद्धतीने करते किंवा blouse शिवत असताना मी कोणकोणत्या गोष्टींची काळजी घेते की जेणेकरून माझ्या ब्लाऊजला फिनिशिंग एकदम छान अशी येणार आहे. तर हेच तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओत बघायला मिळणार आहे. व्हिडिओ जो आहे तो ब्लॉग टाईप मी शूट केलेला आहे, कारण कसं असतं, जेव्हा मी तुम्हाला डिटेलमध्ये व्हिडिओ शूट करून दाखवते तेव्हा मी व्यवस्थित म्हणजे पूर्णपणे आपलं शूटिंगवरती लक्ष असतं. आता मात्र आज तुम्हाला प्रामाणिकपणाने मी जशा पद्धतीने काम करते तसंच तुम्हाला अगदी तंतोतंत पाहायला इथं मिळणार आहे. जसे की मी आता हे जे blouse आहे डिझायनर, त्याचे बॅक पार्ट माझे तयार झालेलं आहे आणि फ्रंटला मी 4 टक्समध्ये बनवून घेते. तर फ्रंटसाठी मी 4 टक्स मार्किंग करून घेते. बऱ्यापैकी घरगुती ज्या लेडीज असतात ना, त्यांच्या गैरसमज असतो की 4 टक्सला कुठेही 4 आपण लाईन मार्क केल्या म्हणजे ते 4 टक्स झालं, तर हे तुमचं गणित चुकीचं असू शकतं. तुम्हाला मोजून मापून टक्सची मार्किंग करायची आहे आणि कोणता टक्स कितीवर घेतला जातो याची जर का तुम्हाला डिटेल माहिती हवी असेल तर मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये व्हिडिओ लिंक देणार आहे की जेणेकरून तुम्हाला असं क्रॉसपट्टीवाला 4 टक्स blouse सहज पद्धतीने कटिंग करता येणार आहे. आणि स्टिचिंगचा प्रश्न राहिला तर स्टिचिंग मी तुम्हाला इथे दाखवतेच आहे आणि अजून भरपूर डिटेलमध्ये स्टिचिंगचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. तर माझे इथे चारही टक्स घेऊन झाले एका बाजूला, तर सेम मी दुसऱ्या बाजूला पण घेते. आणि बघा, मी टक्स घेत असताना डबल टिप टाकते, लक्ष असू द्या. डबल टिप टाकल्यामुळे काय होत असतं की आपलं blouse कस्टमर किती जरी वर्ष वापरेल तरी देखील त्यांचे जे टक्स असतात ना आपल्या ब्लाऊजचे ते उसवत नाही. जर का तुम्ही टक्सला एकच टिप टाकून कटिंग करत असणार तर मात्र तुमच्या ब्लाऊजचे टक्स काही दिवसात उसवू शकता, म्हणून मी डबल टिप टाकते. आता क्रॉसपट्टी इथं मी डबलमध्ये लावून घेते. एका बाजूला आपलं अस्तर आहे आणि एका बाजूला मेन कापड. असं अल्टरच्या फिनिशिंगने मी क्रॉसपट्टी इथं लावून घेतलेली आहे. आणि त्यासोबत बघा, हा जो व्हिडिओ आहे तो खूप आधीचा आहे, म्हणजे जसं मी शॉपवरती नवीनच सामान टाकला ना 14 जानेवारीला, त्यानंतरचाच हा व्हिडिओ आहे. आणि बाय चान्स म्हणजे हा शूट तर झाला पण तुमच्यासोबत मी शेअरच केलेला नव्हता, तर आता मला दिसला, म्हटलं चला खूप महत्त्वाची अशी माहिती तुम्हाला इथं म्हणजेच की मी नेमकं कशा पद्धतीने blouse शिवून घेते किंवा तुम्ही शिवतात तर तुम्ही ह्या सर्व गोष्टी फॉलो करतात का blouse शिवत असताना.
बऱ्याच मैत्रिणींचे असे कमेंट असतात की ताई आमच्या कामाला फिनिशिंग नाही किंवा आमचे blouse आम्ही तर शिवतो पण फिनिशिंग येत नाही. तर मग फिनिशिंग नाही येत याला कारण तुम्ही स्वतः आहेत, कारण तुम्ही लक्षपूर्वक बघत नाही. आता मी तर गप्पा पण करते माझ्या बहिणींशी आणि सोबत मी माझं काम देखील करते, ठीक आहे ना. आणि मी बघता बघा काम करत असताना मी दोन्ही पार्ट्स समोरासमोर लावून बघते, कारण मी इथं माझा डिझायनर गळा अल्टरचा केलेला आहे आणि खाली क्रॉसपट्टी देखील अल्टरच्या फिनिशिंगने, तर दोन्ही पट्ट्या सारख्या आल्या का मी हे चेक केलं. थोडं कमी जास्त वाटत असेल तर आपण क्रॉसपट्टीजवळ त्याला ॲडजस्टमेंट करू शकतो. आणि जर का आपण वरून गळापट्टी लावून घेतोय तर मग तर टेन्शनच नाही आहे. मी जशा पद्धतीने सांगते तसं जर का तुम्ही शिवून घेणार तर मग तुम्हाला गळ्याला वरती देखील पट्टी लावता येऊ शकते. पण आता इथं मात्र मी आजच्या ह्या ब्लॉगमध्ये जे blouse शिवून तुम्हाला दाखवते याला मी गळा अल्टरचा केलेला आहे. इथं माझी हुक पट्टी लावून झालेली आहे. आता मी आई पट्टीसाठी मेन फॅब्रिक जे आहे ना blouse पीसचं तेच कट केलेलं आहे आणि त्याचीच मी आई पट्टी बनवणार, कारण आई पट्टी ही वरती येत असते आणि वाढीव असते, म्हणून तिला सेम कापडची मी घेत असते. पूर्णपणे आयपट्टी वाढीव असणार आहे. नेहमीप्रमाणे मी मशीनचे आय बनवणार आहे. तर हे जे काही blouse आहे ते वर्क आहे, याला गळ्यावरती वर्क, तसं खाली पाठीवर वर्क आणि उंचीला भरपूर असं लांब आलेलं आहे हे blouse. तर मी त्याला एकदम छानपैकी कवर केलेलं आहे आणि जी खालची बॉर्डर असते ना ती क्रॉस पट्टीवरती मी बरोबर इथं घेतलेली आहे. आता फ्रंट आणि बॅक ओके झालं. माझी नेहमीची पद्धत आहे, मी व्हिडिओमध्ये तुम्हाला व्यवस्थित दाखवते. तर बाकी मात्र मी जेव्हा मी माझ्या धुंदीत असते कामाच्या तेव्हा मी अशा पद्धतीने काम करत असते. बॅक पार्ट ठेवलं का फ्रंट त्यावर ठेवायचं, मॅच करायचं, थोडं शोल्डर उतार मी दिला आणि त्यानंतर मग मी इथं शोल्डरवरती टिप टाकलेली आहे. सेम पद्धतीने मी दुसऱ्या बाजूला देखील शोल्डर चेक करते, उंची बघायची. ह्या सर्व गोष्टी तुम्हाला blouse शिवत असताना फॉलो करायच्या आहेत, ज्यामुळे तुम्हाला एकदम छान अशी फिनिशिंग मिळणार आहे आणि तुमचं काम तुम्ही अजूनच एकदम चांगल्या प्रकारे करू शकणार. ओके, शोल्डर जोडून झाले का आपण त्यांना परत मॅच करायचं. आर्महोलच्या साईडने बघा, जिकडे आपण आता बाही लावून घेतो ना त्या साईडला शोल्डरला मी सेप दिला. त्यानंतर हे चारही पार्ट घ्यायचे. वाढीव पट्टी पुढे सोडलेली आहे, लक्ष असू द्या.
एक्स्ट्रा जो काही कापड येतोय ना, खालीवर पट्ट्या झालेल्या असतात आपल्या, ते काढायचं आहे आणि एकदम सरळ करायचं आहे. खूप सोपी पद्धत आहे ब्लाऊज फिटिंगची माझी, की जेणेकरून तुमच्या टीप सरळ येतील. इथं देखील चारही पार्ट मी चेक केले. 4 टक्सचं blouse असल्यामुळे आता मी इथं फ्रंटला आकार देणार आहे. ओके, माझ्या फ्रंट मुंड्याचा आकार देऊन झाला. आता इथं मी स्लीव अटॅच करायला घेणार. स्लीव डिझाईनचे असल्यामुळे मी परत चेक करणार आहे कस्टमरची स्लीव किती इंच उंचीला आहे आणि माझी इथं तयार किती इंचाची झालेली आहे. मग मी इथं मोजून बघते. तर बघा, बाही जोडण्याच्या आधी लहान मोठी बाही होत असेल तुमची तर तुम्ही चेक करा. बाही उंची प्लस फक्त पाव इंच तुमचं मार्जिनमध्ये जात असेल तर पाव इंच घ्या आणि अर्धा इंच जात असेल तर अर्धा इंच मार्जिनमध्ये ॲड करा. आता माझा इथं बरोबर 1 इंचाचा एवढा कापड उंचीला जास्तीचा येतोय, तर मी मार्किंग करून आधी टिप टाकून घेते की जेणेकरून अस्तर आणि मेन कापड मी एकमेकांना अटॅच करू शकते. आणि मग नंतर म्हणजे मी कसं आता कट करणार, तर आपली आधीच तिथं शिलाई असते म्हणून कापड आपला मोकळा होत नाही आणि सल वगैरे पडत नाही बाहीला. अशा पद्धतीने मी बाही कटिंग केली आणि फ्रंटचा आता इथं आकार देते. एकच बाही परफेक्ट मापानुसार कटिंग करायची आहे आणि तीच बाही ठेवत मी दुसरी बाही देखील कटिंग करणार आहे. इथं मला माझ्या ब्लाऊजची फिनिशिंग देत देत मला माझ्या दोघे बहिणींना पण सांगावं लागतं किंवा त्या देखील blouse शिवत आहेत तर त्यांना जे प्रॉब्लेम येते त्यांचे प्रॉब्लेम देखील मला क्लिअर करावे लागतात की जेणेकरून त्यांना पण एकदम छान असे फिनिशिंगमध्ये blouse शिवता येतील किंवा कुठं काही अडचण आली तर मग सहज त्या मला विचारून घेत असतात. आता मी तर फ्रंट आणि बॅक मुंडा चेक केला स्लीवसाठी आणि मग बाही लावायला घेतलेली आहे. पुढच्या बाजूने आपल्याला बाही लावायला घ्यायची असते. एक जी बाही असते ना ती फ्रंट साईडने लावली जाते आणि दुसरी जी बाही असते ती बॅक पार्टने लावली जाते. तर दोन्ही स्टेप आपल्या अशा असतात. ह्या पद्धतीने तुम्ही स्लीव अटॅच करू शकता. तर बघा, कस्टमरचं blouse म्हटल्यावर आणि blouse आपण गिऱ्हाईकाचं शिवून घेतोय तर डबल टिप टाकणं गरजेचं आहे जेव्हा आपण हे पॅटर्न जोडत असतो. स्लीववरती डबल टिप टाकून झाली, एक एक टिप टाकत मी तर फिटिंगच्या टिपा टाकते. फिटिंगसाठी बघा मी कमरेचं माप तसंच छातीचं माप आणि दंडघेराचं माप हे तीन माप महत्त्वाचे असतात फिटिंग करत असताना. ते मी इथं व्यवस्थित घेतले आणि फिटिंगची टीप टाकल्यानंतर त्या शेजारी पाव पाव इंचावर अजून 2 ते 3 टीप अशा मी टाकून घेते मार्जिनसाठी. तर हा व्हिडिओ आहे ना खूप आधीच्या माझा शूट झालेला आहे. याच्या बरोबरीचे जे blouse होते की मी एकाच दिवसात 20 blouse कटिंग केले आणि 20 blouse मी किती दिवसात शिवून घेतले याच्या देखील मी व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर केलेला आहे.
बघते मी, जर का कटिंगचा व्हिडिओ असेल तर मी तुम्हाला साईडला इथं लावून देईल. तुम्ही बघू शकता की किती छान असे blouse मी कटिंग आणि स्टिचिंग करून घेतली आणि शिवून झाल्यानंतर ह्या ब्लाउजांचा लुक कसा दिसतोय हे देखील मी तुम्हाला व्हिडिओमध्ये शेअर केलेलं आहे. तर दोन्ही बाजूला माझी फिटिंग मी अशी करत असते एकदम परफेक्ट अशा पद्धतीने. आणि फिटिंग झाल्यानंतर आपण अजून इथे एकदा कमरेचं माप चेक करायचं. जर का आपल्याला कमरेमध्ये थोडा अजून कमी जास्तपणा वाटत असेल तर मग नॉर्मल अशी आपण आजूबाजूला टीप टाकू शकतो. ठीक आहे, आता माझी इथं फिटिंग झालेली आहे. मशीनवरती इंचांची मार्किंग असल्यामुळे मी मोजून चेक करते. दोन्ही बाजूची मार्जिन बघायची, ज्या बाजूला कमी त्या बाजूला अजून एक टीप टाकायची. तर मग मैत्रिणी, आजच्या ह्या व्हिडिओत मी तुम्हाला ह्या ब्लाऊजची संपूर्ण स्टिचिंग दाखवलेली आहे आणि माझी पद्धत कशी आहे blouse fitting किंवा स्टिचिंग करण्याची हे मी तुमच्यासोबत आज इथं शेअर केलेलं आहे. आजचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे तुम्ही मला नक्की सांगा कमेंटमध्ये. आवडला असेल, थोडा जरी फायदेशीर वाटला असेल तर व्हिडिओला मात्र नक्कीच लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चॅनलवर नवीन असणार, पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असणार तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन क्लिक करून ऑल सेट करा रोजचे असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी. चला तर मग भेटूया आपण पुढच्या एक छान अशा व्हिडिओत आणि नवीन डिझाईनसोबत. धन्यवाद.